हाय, नमस्कार मित्रांनो. आज आज मी माझ्या हातची मॅगी बनवली आहे. हे बघा.
येते तुला बनवता मॅगी?
हा.
हां, कशी झाली मग?
मस्त.
खाऊन तर नाही दाखवली अजून तू, का खाल्ली?
हा, खाऊन टाकू. हम्म, मस्त आहे.
मस्त आहे. अरे बापरे, चांगले मग. येते बाबा तुला बनवता मग मॅगी? हां,
तुम तुम्ही तर खाल्ल्या.
सगळ्यांना खायला बोलवतीये.
हम्म.
प्रांजलने मॅगी बनवली आहे, या सगळेजण खायला. नमस्कार सगळ्यांना. तर बघा, संध्याकाळची मस्त आरती चालू आहे इथं आमच्या मंदिरात.
हाय, नमस्कार मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवायला परत की की मी मॅगी बनवली आहे.
आणि काय हा, आता प्रांजलने मॅगी बनवली आहे, ती तर तुम्हाला दाखवली कशी बनवली आहे. प्रांजलचं चालू आहे मॅगी खायचं. हा प्रांजल, हो भूक लागली आहे प्रांजलला, भूक लागली आहे.
हो.
तर चल खाली घेऊन खा, चल आता मला स्वयंपाक करू दे.
आणि अं, माझ्या आताचं घर इकडं माझ्या आताचं घर वरतीच आहे, इथं जवळ.
हम्म.
तिथे जायचं आहे परत.
कुठं जायचंय?
वरती.
आत्याकडं?
हा.
हां, माझ्या आत्याचं घर वरतीच आहे आणि मग मला जायचंय वरती.
हम्म.
हम्म, मॅगी खाऊन चल खाली घे मग मॅगी खायला. चल मला पीठ मळायचंय.
मग इथं बसते मी.
इथं नाही बसायचं, खाली बस.
ताट ठेवतो मग इथं.
नको नको, इथं नको बसू, चल उतर खाली. आता झाली ना तुझी मॅगी बनवली ना?
नो, मला खायची आहे.
प्रांजल,
हम्म.
चला आता माझा पण चालू आहे स्वयंपाक. तर प्रांजलचं चालू होतं छोटासा ब्लॉग. प्रांजलनी काढलेला आज मॅगीचा छोटासा ब्लॉग. Bye bye.
Bye bye.